राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, बल सागर भारत हो. आपण प्रत्येकानं हे गायलेले आहे, परंतु जीवन मरण्याची सिद्धता तळ हातावर घेऊन जे सैनिक देशासाठी आपला प्राण निछावर करण्याची ताकद ठेवून रात्रंदिवस ड्युटी करतात, अशा सैनिकाचं परिपूर्ण भरती झाल्यानंतर जसं संपूर्ण शरीर घेऊन नखशिखांत घरी येणं हे आज आपल्या जन्मभूमीतील गाववासियांसाठी एक मोठी सुखाची बाब आहे, परिवारासाठी सुखाची बाब आहे. हे सैनिक रात्रंदिवस देशात म्हणजे डोळ्यात तेल घालून देशाची सेवा करतात, म्हणूनच आपण इथे सुखामध्ये राहू शकतो हे बोलणं सहज सोपं आहे, परंतु त्यामध्ये सैनिक परिवाराचा संपूर्ण त्याग. देशसेवा का म्हणतात? ही देशसेवा आपल्या आयुष्याचा गाभा म्हणजे म्हातारपण नाही, बालपण नाही, तारुण्य म्हणजे एखादं टरबूज असला आणि टरबूजाचा मधातला गाल गर आपल्याला खावासा वाटतो, तो गाभा म्हणजे आयुष्याचा गाभा देशावर न्योछावर करण्याची जी प्रक्रिया आहे हा फक्त एक सैनिकाच्याच स्वरूपातून देशाला मिळते. आणि आज हा सैनिक सेवानिवृत्त होऊन आपल्या जन्मभूमीत आला आहे. संपूर्ण लोकांनी यांना भरभरून आशीर्वाद दिले. माय माऊल्यांनी जे औक्षण केलं ते खूप एक देशभक्तीचं चांगलं प्रतीक आम्हाला इथे पाहायला मिळालं. ज्या शाळेतून, जिल्हा परिषद शाळेतून सैनिक शिकला आणि त्याच शाळेत सैनिकाचा सत्कार होतोय हे सुद्धा या शिराळा गावातून पाहायला आम्हाला भेटलं. देऊळगाव राजाहून आलो आणि मला म्हणजे कौतुक करावं वाटतं या शिराळा गाववासियांचं. सकाळपासून चालू असलेली ही रॅली आतापर्यंत किती म्हणजे शाय संयम आणि शांततेने चालू आहे. नाहीतर आम्ही अनेक ठिकाणी कार्यक्रमाला जातो आणि तिथं लोकांची पळापळ असते. मी एक मिनिट मागून घेतला, मी पाच मिनिटं घेऊन तुमचा टाइम म्हणजे बोर करणार नाही, परंतु तुमची शिस्त पाहून मला बोलावंच वाटलं. माझं बोलण्याच्या यादीमध्ये नाव नव्हतं आणि पण केलेल्या चांगल्या कार्याचा पाढा कुठेतरी वाचला वाचला पाहिजे. तुम्ही हे जे कार्य करताय म्हणजे अजून पुढे अजूनही सैनिक येतील, परंतु तुमच्या गावाचा एक रेशिओ चांगला आहे. भारतामध्ये सैनिकाच्या मुलाला सैन्यामध्ये का म्हणजे एक डीएनए, ज्या घरामध्ये एक देश सेवा करण्याची शक्ती आहे, क्षमता आहे, म्हणूनच तर पुन्हा सैन्य त्यांचा डीएनए चांगला आहे, त्याच्या संघर्ष करण्याची शक्ती आहे, म्हणूनच तर त्यांच्या घरामध्ये अजून दोन मुलं सुद्धा त्यांचे देश सेवेत आहेत. एक मुलगा झाला आणि पुन्हा ब्रदर रिलेशनशिप, भाऊ रिलेशनशिप मध्ये सैन्यात जातो. ही एक खूप मोठी विचार करण्याची गरज आहे की सैनिकाच्याच परिवारातील पुन्हा मुलं सैन्यात जातात, बाकी मोठमोठाले आमदार, खासदार, मंत्री यांचे लोक सैन्यामध्ये जात नाही. एक जवान आणि गरीब किसान यांचेच मुलं देश सेवा करण्याची आणि देशाची जिम्मेदारी आपल्या खांद्यावर घेण्याची कुवत ठेवतात. अशा लोकांचं, सैनिकांचं आपण चांगल्या प्रकारे सत्कार केला, याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद मानतो. जय हिंद.